मराठा आरक्षण आंदोलनाचा आज 41वा दिवस असून साखळी उपोषण आंदोलनाला आज परभणी शहरातील पत्रकारांनी आपला पाठिंबा दिला असून परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराच्या बाजूला असलेल्या आंदोलन मैदानावर मागील 41 दिवसापासून सकल मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषण सुरू आहे. त्याला समर्थन देण्यासाठी आज मोठ्या संख्येने पत्रकार बांधवांनी उपस्थिती लावली. या दरम्यान मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे आणि ती कशा पद्धतीने सरकारने पूर्ण केली पाहिजे याविषयी मार्गदर्शनही करण्यात आलं. या उपोषणामध्ये ज्येष्ठ पत्रकार दिलीप माने, ज्येष्ठ पत्रकार रमाकांत अण्णा कुलकर्णी, लक्ष्मण मानोलीकर, प्रभू दिपके, राजू हटेकर, विठ्ठल वडकुते, सुधाकर श्रीखंडे, धाराजी भुसारे, सूरज कदम, सुरेश नाईकवाडे, नरहरी चौधरी, रियाज कुरेशी यांच्यासह परभणी शहरातील पत्रकार बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.